बघून घ्या नायगाव बाजारमध्ये. दाताला कसं आहे दादा? अवदत असलेला वळू आहे मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा जबरदस्त वळू आहे. कोण्या गावचा आहे? कोकले गावचा आहे. अवदातमध्ये भाशिंगा फिशिंगाला एकदम टॉप क्वालिटीचा पाया गेला बघून घ्या मित्रांनो. कधीपासून लागण चालू आहे याची? एक महिना झाला लागवण चालू आहे. काय घेता रेट लागवणला? 500 रुपये घेतात. विक्रीला आहे काय? काय किंमत सांगितली? 1,40,000 रुपये किंमत ठेवली. पाया बियाला बघून घ्या मित्रांनो, भाशिंगाला लांब लचक आहे. वसूल वडा तिकडे, इकडेच वडा, पुढे पुढे वडा तिकडे. नटवा वासरू आहे एकदम पिवळ्या कलरमध्ये. मामा का चौकाराला काय खुरमिरं केलेत काय? खड्यामुळं चौकाराला बघून घ्या मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटीचा ओढ आहे आजच्या बाजारमधला या ठिकाणचा. हो, मोबाईल नंबर काय? 7875 16 16 15. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? काय किंमत सांगितली? 1,40,000 रुपये सांगालेत. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देतो म्हणले.